मित्रांनो, starpravahवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. नुकताच या मालिकेमधून तेजश्री प्रधान हिने मालिकेतून एक्झिट केलेली आहे. तेजश्रीने एक्झिट केल्यानंतर या मालिकेमध्ये नवीन मुक्ताच्या भूमिकेत स्वरदा ठिगळे पाहायला मिळणार आहे. पण नुकताच स्वरदाबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही या Marathi Sakshi चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मालिका विश्वातील नवनवीन अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेमधून तेजश्रीने एक्झिट केल्यामुळे प्रेमाची गोष्ट मालिकेच्या चाहते हे खूपच नाराज झालेले आहेत. पण जेव्हा त्यांना समजलं की स्वरदा ही नवीन मुक्ता मालिका साकारणार आहे, त्यामुळे स्वरदा हिला खूपच ट्रोलिंगचा सामना करावा लागलेला आहे. जर मुक्ताच्या भूमिकेत आम्हाला ही दिसणार असेल तर आम्ही ही मालिका पाहणारच नाही. आम्हाला फक्त तेजश्री प्रधान हिलाच मुक्ताच्या भूमिकेत पाहायला आवडेल. आम्हाला ही नवीन मुक्ता मालिकेत जराही पाहायला आवडणार नाही. आम्हाला या मालिकेत स्वरदा ठिगळे मुक्ताच्या भूमिकेत पाहायला मिळणार असेल तर प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद करून टाका. यांसारखे अनेक कमेंट्स प्रेक्षक प्रेमाची गोष्ट तसेच स्वरदा हिला खूपच ट्रोल करत आहेत.
करत.
तर मित्रांनो, तुम्हाला स्वरदाला नवीन मुक्ताच्या भूमिकेत पाहायला आवडेल का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.